शिर्डी मतदारसंघातून राधाकृष्ण विखे पाटील यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय झाला. आठव्यांदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना सत्तेत मतदारांनी दिला कौल. बघा सविस्तर बातमी JD महाराष्ट्र न्यूजवर. आत्ताच्या घडीची आपण मोठी बातमी बघत आहोत शिर्डी मतदारसंघाची. महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय झाला. यावेळी शिर्डीतील कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. शिर्डी मतदारसंघात गुलाल विखे पाटलांचाच. शिर्डी विधानसभा भाजपाचे राधाकृष्ण विखे पाटील 70,521 मतांनी विजयी. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा शिर्डी विधानसभा मतदारसंघात विजयाचा जल्लोष साजरा करताना शिर्डी येथील कार्यकर्ते. शिर्डी मतदारसंघातून राधाकृष्ण विखे पाटील यांचा मोठ्या मतानं विजय झाला.